देवळाली प्रवरा नगरपरिषद निवडणूक दोन डिसेंबर रोजी होत असून उद्या सतरा नोव्हेंबर रोजी नामनिर्देशक पत्र दाखल करण्याचा शेवटचा दिवस असून प्रभाग क्रमांक नऊ मधून आज रविवारी सर्वसाधारण जागेसाठी प्रशांत रामचंद्र काळे यांनी आपल्या कार्यकर्ते व महिलांसमोर शक्ती प्रदर्शन करीत रॅलीने दाखल होत उमेदवारी अर्ज दाखल केला आहे. प्रशांत रामचंद्र काळे हे प्रभाग क्रमांक नऊ मधून निवडणूक लढणार असून सध्या त्यांनी अपक्ष उमेदवारी अर्ज दाखल केला असून उद्या ते काँग्रेसच्या एबी फॉर्म जोडून उमेदवारी करू शकतात. अर्ज दाखल करताना त्यांच्या समवेत राहुरी अर्बन निधी संस्थेचे चेअरमन रामचंद्र काळे, व्यापारी असोसिएशनचे अध्यक्ष विष्णुपंत गीते, वैभव गिरमे, ज्योती गिरमे, सायली काळे, धनंजय डोंगरे, गोविंद खवटे, ज्ञानेश्वर मोरे आदीसह कार्यकर्ते व महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या.
नमस्कार, मी प्रशांत रामचंद्र काळे. मी अ, राहुरी फॅक्टरी येथील अंबिकानगर प्रभाग क्रमांक नऊ मधून आज अपक्ष उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे. भागातील राहिलेल्या बाकी असलेल्या सगळ्या समस्या आम्हाला आमच्या अ, लोकलच्याच माणसाच्या हातून आमच्या त्या समस्या दूर होऊ शकतात. त्यासाठी सर्वानुमते मी आज आमच्या अंबिकानगर वासी वैष्णवी चौक आणि कॉलनी या ठिकाणाहून मी आज प्रभाग क्रमांक नऊ मधून अ, सर्वसाधारण पुरुष या प्रभागातून मी अर्ज आज दाखल केलेला आहे.